हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पालकच्या पुऱ्या. त्यासाठी आपण एक छोटी जुडी पालक घेतलेला आहे, मस्त आपण निवडून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून सु स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आपण त्यासाठी कोथिंबीर, सात आठ हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण पालकला थोडी एक उकळी काढून घेणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये थोडं पाणी टाकून पालक गरम क गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा, आता पूर्ण पातेल्यावरती आलेला आहे हा पालक. ह्याच्यात पाणी ऑलरेडी टाकलेलं आहे. आपण आपण फक्त पालक नरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला लाटण्याला लाटा लाटण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून. हे बघा, पूर्ण पालक खाली गेला आहे, फक्त पालक नरम झालेला आहे आपला. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि असा चिमट्याच्या साहाय्याने हा पालक बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा, कारण की जास्त तुम्ही पालक शिजवला तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो. आपण एकच उकळी घेतली आणि पालक गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे त्याचा कलर तुम्ही बघू शकता किती हिरवा राहिलेला आहे. आता आपण मिक्सरला हा वाटून घेऊया, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य टाकूया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर, कारण की लहान मुलं पालक खायला खूप कंटाळा करतात. तो असं तुम्हाला तुम्ही करून दिलं त्यांना तर कलरफुल काहीतरी त्यांना वाटेल पुरी, त्यांना कळणारच नाही की ही पालकची पुरी आहे. सो आपण हे आता सगळं असं वाटून घेऊया. हे बघा, पाणी न घालता वाटायचं आहे. आणि यामध्ये आता आपण अर्धा टेबलस्पून जिरा पावडर आणि अर्धा टेबलस्पून धणा पावडर टाकलेली आहे. आता गव्हाचं पीठ घेणार आहोत आपण. ह्या ग्रेव्हीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपण वापरायचं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि आता हा पालकची ग्रेव्ही याच्यात टाकून मिक्स करून घेऊया. एक चमचा तीळ पण टाकलेला आहे. आता आपण ह्याच ग्रेव्हीमध्ये थोडं मिक्सरला जे भांडं ख पालक लागलेलं असतं त्या पा ते थोडं पाणी टाकून आपण त्याच पाण्यात आपण पीठ मळलेलं आहे. सो एक असा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. चपातीचं पीठ कसं मळतो त्या टाईपचं पण पीठ मळणार आहोत. हे मोठी चपाती लाटून घेऊया आपण.
खूप सोपी रेसिपी आहे ही आणि झटपट होणारी आहे. हे बघा, अशी मोठी चपाती लाटून घेतलेली आहे आपण. आता आपण ग्लासच्या साह्याने याच्या पुऱ्या पाडून घेऊया.
अजून एक लागतो का?
हे बघा,
थांबा आधी बघू दे कशा होतात. थोडंसं तेल टाकता काय हे टाकता काय?
आता बाजूला आपण तेल गरम करायला कढई ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं आता.
जरा कमी टाकू.
आता आपण एक एक करून पुरी तळून घेऊया. हे बघा, अशी टुम्म फुगलेली आहे आपली पुरी आणि कलर पण खूप छान आलेला आहे पुरीला. लहान मुलांना तर वाटेल याच्यामध्ये कलर टाकून दिलेला आहे, त्यामुळे ते आवडीने खातील.
हे थोडंसं
आणि आपण याच पिठाच्या चपात्या पण करून दाखवणार आहोत. चपाती पण छान होते. पराठा बोलू शकता किंवा चपाती बोलू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत. सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता आपण चपाती पण भाजून दाखवणार आहोत तुम्हाला. अशी गोल चपाती लाटलेली आहे मी आणि या चपातीला तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही किंवा बटर पण लावू शकता.
Shubhi की दुसरी फुगते की रुसते मैं.
चपाती पण फुगलेली आहे आपली आणि खायला पण खूप छान लागते चपाती. हेल्दी रेसिपी आहे ही. अशी खरपूस अशी आपली चपाती पण रेडी आहे. हे बघा, आता आपल्या पुऱ्या आपण कशा दिसत आहेत, कलर किती छान दिसतात बघा. तुम्ही ह्या पुऱ्या दह्या दहीबरोबर पण खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता, सॉसबरोबर किंवा अशा पण खाऊ शकता. खूप छान लागतात. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Till then, take care, bye.